नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण जाणार आहोत तीर्थाटनाला आणि आपण Maharashtra तली काही तीर्थक्षेत्र बघणार आहोत. तर आज मी जाणार आहे कोल्हापूरला आणि त्यानंतर उद्या आपण जाणार आहोत नरसोबाची वाडी, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत पंढरपूरला, पंढरपूरनंतर आपण जाणार आहोत तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर असं आपण फिरणार आहोत. तर तुम्हाला आज आपण जाऊ म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत आपण कोल्हापूरचं कशा प्रकारे कोल्हापूरला जाऊन दर्शन घेतलं ते आणि त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये आपण जाऊ तिथून जाणार आहोत नरसोबाच्या वाडीमध्ये. आपण क्रमाक्रमाने एक एक आपण तीर्थक्षेत्र बघणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन कशा प्रकारे झालं ते तुम्हाला दाखवतो. आपला दौरा चालू झालेला आहे पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर.
हा पाठी खूप
तुम्हाला वन बाय वन एपिसोडमध्ये बघायला भेटेल. धुके मजबूत पडला आणि मस्त धुके चालू, धुके पडले धुकं. आणि आता आपण बघतोय तो आहे तरळे कोल्हापूर रोड, रुंदीकरण चालू आहे बघा, रुंदीकरण चालू आहे.
येता बाय येता
आता आपण नाजवडे जवळ आहोत
कोणा
महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाच्या मंदिराकडे. आता आपण भुईबावड्याला पोहोचले. बाजार आहे इकडे आज शुक्रवारचा बाजार, भोईवाडा बाजार. छोटासा बाजार, छोटी बाजारपेठ आहे भोईवाड्याला आणि तिकडे आज बाजार असल्यामुळे व्यापारी लोक आलीत. आपण भुईबावड्यात जातोय कारण गगनबावडा घाट बंद आहे सध्या.
काय बोलत राहा.
आणि आता आपण निसर्गरम्य अशा भुईबावडा घाटातून चाललोय वरती. काम चालू आहे इकडे सुद्धा. घाट कोसळलेला आहे भुईबावडा.
बांधत बांधत
हम्म, कोसळलो घाट,
पावसात
पावसात कोसळला. हा भुईबावडा.
खिंड ते खिंड
आता आपण गगनबावड्याला पोहोचलोय. गगनबावडा रंकाळ्याला पोहोचलो आता आपण. तर आता आपण बघतोय कोल्हापूर शहर, रंकाळा तलाव परिसर, बिनखांबी गणेश मंदिर कोल्हापूर. तर आता आपण बघतो ते आहे बिनखांबी गणेश मंदिर.
आणि आता आपण महालक्ष्मी मंदिराकडे आलोय. हे समोर बघतोय ते आहे सुप्रसिद्ध कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर. तर आता आपण मंदिरात आलोय. तर आता आपण लाईन मध्ये चाललोय. लाईन आहे, आज सुट्टीचा दिवस आहे ना, त्यामुळे लाईन आहे. आणि आता आपण लाईन मध्ये जातोय. बघा इथून लाईन आहे मंदिराची आणि संपूर्ण मंदिर परिसर आहे. अजून लोक येत आहेत. आणि इकडे देवीची पूजा चालू आहे आता मंदिरामध्ये. आणि लाईन खूप मोठी लाईन आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई पुराणात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी एक आणि Maharashtra त असलेल्या देवीची साडेतीन पीठांपैकी एक आहे. हे मंदिर इसवी सन सहाशे चौतीस साली चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधलेले आहे. मंदिराचे पहिले बांधकाम चालुक्य राजघराण्याच्या काळात झाले. पुढे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत इसवी सन सतराशे पंधरा ते सतराशे बावीस या कालखंडात मंदिराचे पुनरुज्जीवन करण्यात आले. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन जवळपास चाळीस किलो. सृष्टी निर्माण केली तेव्हा श्री विष्णूंनी दोन काशी निर्माण केला. एक उत्तर काशी, जी काशी विश्वेश्वर अर्थात महादेवांना समर्पित केले व दुसरे दक्षिण काशी, दक्षिण काशी करवीर. म्हणजे या मंदिराबद्दल आणि या मंदिराच्या दंतकथांबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओखाली मिळेल, ती अवश्य वाचा. आता आपण मंदिर परिसरात आलोय.
सुंदर असं मंदिर बघतोय आपण, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. आणि असे वेगवेगळे ठिकाण आहेत. गजलक्ष्मी इकडे, या ठिकाणी आहे तुळजाभवानी.
काय तर मुंबईची माणसं आले, काय करायचं मग त्यांना दिला.
एकदम सुंदर असं मंदिर परिसर आहे. फरसबंदी पण म्हणजे एकदम काहीतरी चिऱ्याची फरसबंदी आणि डिझाईन संपूर्ण मंदिराला नक्षीकाम आहे. आणि या इथलं शनी मंदिर, अनेक मंदिर या परिसरात आहेत आणि सुंदर असं मंदिर बघतो. मंदिरावरचं कोरीव काम बघा, अनेक देवदेवतांच्या मूर्त्या इकडे कोरलेल्या आहेत. सुंदर आणि उंच असा कळस बघतोय आपण वरती मंदिर, जवळपास शंभर फूट उंच कळस आहे मंदिराचा. अप्रतिम असं दर्शन झालं आणि सुंदर परिसर. आणि या बाजूला सुद्धा म्हणजे प्रत्येक बाजूला कोरीव काम केलेलं आहे मंदिराला, सुंदर. इथे आता आपण अतिबलेश्वरला, इकडे छोटं अतिबलेश्वर मंदिर आहे तिकडे जाऊया. ते बघतोय आपण. आणि चारही बाजूला चार दरवाजे आहेत मंदिराला. उत्तर दरवाजाच्या बाजूने मंदिर बघतोय आपण.
सुंदर मंदिर परिसर आहे आणि सुंदर असं आपलं आता दर्शन झालं आणि सुंदर असं करवीर निवासिनीचं मंदिर बघतोय आपण कोल्हापूर. संपूर्ण परिसर बघा अप्रतिम आणि अनेक दुकानं आहेत या ठिकाणी आणि नेहमीसारखीच गर्दी सुद्धा आहे. आमचं सुंदर असं दर्शन झालेलं आहे.
मी देणारच आहे.
पश्चिम दरवाजा, आपण आता पश्चिम दरवाजा बघतोय. हे सगळे दुकान आहे तिकडे, सगळे दुकान आहे इकडे. इकडे प्रसाद आले, होटी.
आज हे करणार म्हटल्यावर आता दर्शन
आणि संपूर्ण मंदिर परिसर अशा प्रकारे सुंदर सुंदर दुकानांनी सजून गेलेला आहे. आणि आपल्याकडे आता अन्नछत्राचा पास आहे, त्याच्यामुळे आपण बघूया अन्नछत्र. आता अन्नछत्राकडे चाललोय, बाजूलाच आहे मंदिराच्या. नाही बघ, सुंदर सुंदर मुखवटे आहेत इकडे देवीचे.
दीडशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, एकशे पंचवीस रुपये,
एकशे पंचवीस,
दीडशे
कमी करणार नाही काय?
कमी नसेल.
दीडशे रुपये, दोनशे रुपये मुखवटे होते. पन्नास रुपयाला ओटी आहे इकडे, डायरेक्ट ओटी घेऊ शकता या ठिकाणी.
हो झालं, मस्त झालं.
पश्चिम दरवाजा बघतोय आपण आता.
आणि या परिसरात हे बघा असे मोठमोठे डिस्प्ले लावलेत. या ठिकाणी तुम्हाला पूजा कशी चालली ती एकदम आरामात बघू शकता, कारण मंदिरामध्ये गर्दी असते. या ठिकाणी आता देवीची पूजा कशा प्रकारे चालू आहे ते दाखवले. मोठा मॉनिटर इकडे आणि सगळे इकडे चप्पलाची दुकानं, कोल्हापुरी चप्पल. चारशे रुपये पण चप्पल आहेत बोलले ते, चारशे पाचशे असं वेगवेगळे रेट आहेत डिझाईन वाईज. आणि साधारण चारशे पासून चालू आहेत वेगवेगळे व्हरायटी इकडे.